पोरींची स्कॉलरशिप वसंतराव नाईक महामंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळ, महात्मा ज्योतिबा फुले आर्थिक, काय आता ही आपली मंडळ आहेत ती. अरे एक लाखाची सुद्धा योजना नाही. आता मी बारामतीमध्ये आलो, माझ्या काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, एका बँकेचं नाव आहे बारामती, काय बारामती सहकारी बँक. अजितदादा पवार या बारामती सहकारी बँकेतून किती कोटी किती कोटी वाटले गेले? एकशे बासष्ट कोटी रुपये अण्णासाहेब पाटील महामंडळाला कर्ज दिली. आता ध्यान देऊन ऐका, फक्त तीन लाख रुपये वसंतराव नाईक महामंडळाची प्रकरण मंजूर केली तिघांची, लाख लाख रुपयाची. किती? तीन लाख रुपये. पुणे जिल्ह्यात, हा? अख्ख्या जिल्ह्यात किती भटक्या विमुक्ताला ओबीसीला किती रुपये? तीन लाख रुपये. वारे अजित दादा. म्हणजे अजितदादाचं कार्यकर्ता काय म्हणतात माहिती का? हाके सर, तुम्ही अजितदादावर टीका करताय, पण दादा तसा माणूस नाही, दादा खणक्या माणूस आहे, दादा जातीवादी माणूस नाही. मुख्यमंत्री महोदय, सारथीचं पालकत्व जे मराठा समाजासाठी सारथी आहे, त्या सारथीचं पालिक पालकत्व अजितदादा पवारांनी स्वतःकडे घेतलं. मंगेशराव, त्या सारथीची बिल्डिंग एखाद्या शेअर बाजारच्या इमारतीला, शेअर मार्केटिंगच्या इमारतीला लाजवेल अशी इमारत Brihan Maharashtra college of commerce Symbiosis कॉलेजच्या मध्ये उभे केले.